पण सातारा छकडीचा नाद आहे.
हो, 100% मलाही वाटतं आता बैलजोड माझी स्वतःची एक तयार करावी.
होय, वाटायला लागले का?
<laughs>
म्हणजे तुम्ही पण या क्षेत्रामध्ये उतरताय वाटायला लागले.
हो, असं वाटतंय आता, मनापासून वाटायला लागलं.
ड्रायव्हरांसाठी भव्य दिव्य अशा गदा आणि प्रथम क्रमांकाचे 7 क्रमांकाच्या बैलगाडी मालकांना मानाच्या ढाली आहे. ठिकाण आहे मौजे आंगणेवाडी बुद्रुक, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. या ठिकाणी महाराष्ट्रातून आलेली लवकर जाऊ दे पटकन, आता गाड्या कोणाच्या घेऊ नका.
नमस्ते मित्रांनो, आपण आहोत आता सध्या मुळशी तालुक्यातील दारवली या मैदानामध्ये आणि आपल्या समवेत आहेत गजाननभाऊ मारणे. नमस्ते, काय सांगाल, आज तुम्ही दारवलीच्या मैदानामध्ये आलाय, कसं वाटतंय मैदान पाहिल्यानंतर?
नमस्कार. हे एकदम भव्य दिव्य मैदान झालेलं आहे आणि पाहून खूप छान आणि आनंद वाटत आहे आणि अशा स्पर्धा मुळशीमध्ये जास्त हो अशी मनापासून अपेक्षा आहे.
आजची जी गर्दी आहे, उत्साह आहे, काय वाटतंय? म्हणजे सातारा छकडीचा खेळ
लहानांपासून फार वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांच्यात उत्साह भरलेला आहे आणि अशाच उत्साहाच्या स्पर्धा कायम हो, लोकांना प्रोत्साहन मिळावं ही माझी शुभेच्छा म्हणून.
आणि आयोजकांविषयी काय सांगाल, आयोजकांनी कसं आयोजन नियोजन केलंय?
आयोजकांनी हे नियोजन पाहून आम्ही बी धक्का झालो की मुळशीमध्ये एवढ्या मोठ्या स्पर्धा होऊ शकतात.
हां हां
हे आम्हाला आमचे मित्र अविनाश बलकोडे यांनी दाखवून दिलेलं आहे आणि त्यांनी इथून पुढे असंच कार्य करावं ही आमची मनापासून अपेक्षा आहे.
त्याच जोडीला तुम्ही आज खाली झेंडा पंचांची भूमिका पार पडली, झेंडा पण टाकला, काय वाटलं, कसं वाटलं?
जी जी जी. हो, आनंद वाटला, आनंद वाटला, आनंद वाटला मला झेंडा.
आता बैल पाहणार आहेत का मैदानात, कोणकोणती आलीत ती?
हो, पाहणार ना, पाहणार.
तुम्हाला पण सातारा छकडीचा नाद आहे?
हो, 100%. मलाही वाटतं आता बैलजोड माझी स्वतःची एक तयार करावी.
होय, वाटायला लागले का?
<laughs>
म्हणजे तुम्ही पण या क्षेत्रामध्ये उतरताय वाटायला लागले.
हो, असं वाटतंय आता, मनापासून वाटायला लागले. हो, जी जी
इथले जो लोकांचं जे प्रेम आहे, प्रेक्षकांचं जे प्रेम आहे, तुम्ही पण मोबाईलवरती यूट्यूबला पाहत असता, ते प्रेम पाहिल्यानंतर कसं वाटतंय?
जी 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 जी. हा खरा कल शेतकऱ्यांचाच आहे आणि कष्टातून कुठंतरी आनंदाचा मिळावं म्हणून शेतकरी या खेळाचा आनंद घेतात आणि असाच घेत राहावं अशी मनापासून अपेक्षा आहे.
हां, चालतंय, धन्यवाद भाऊ.
ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद.